या किल्ल्याचं जे वैशिष्ट्य आहे ते किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या डोंगरी किल्ल्याला असलेला मानवनिर्मित खंदक तो इथं पाहायला भेटतो. या किल्ल्याच्या बॅक साईडला आल्यानंतर हे मुख्य डोंगर रांगे, ह्या डोंगर रांगेला अलग केलेला हा गड आहे तो इथे. हा जो खालचा भाग दिसतोय हा खंदक आहे, मानवनिर्मित खंदक आहे. ह्या खंदकामुळे या किल्ल्याला आधारही भेटलेला आहे आणि वेगळा केलेला आहे या मुख्य रांगेपासून. समोर वाटही दिसते ढाककडे जाणारी आणि इकडे दुसरं गाव आहे. नमस्कार, आजच्या नवीन भागात मी विकास चौधरी तुमचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोंडाई किल्ला पाहिला आणि त्या सोंडाईच्या जवळच कर्जत तालुक्यातील रेल्वे स्टेशन कर्जत जवळील भिवगड म्हणजेच भीमगड हा किल्ला पाहतोय. आता आपण तिथं पायथ्याला पोचलोय. गावामध्ये आपण हनुमान मंदिर विचारलं तर तिथं आपण फोर व्हीलरने येऊ शकतो. छोटंसं हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिराच्या तिथूनच टाकीकडून ही वाट गडावर जाते. माझ्या मागे पाहू शकता हा भिवगड किल्ला आहे आणि हे मारुतीचं मंदिर. आणि मारुती मंदिराजवळच इथे गाडी पार्क केली आहे आणि ह्या गडाकडे वाट ही इथं मागे पाण्याची टाकी आहे, इथून सरळ डोंगराने गडावर जायचं आहे. भिवगड किल्ल्याची खरी गड फेरी ही गौरकामत म्हणजे या ठिकाणावरून करून ती पलीकडच्या वदप या गावामध्ये करा उतरून करायची, कारण तिकडे उतरताना वाड्यांचे अवशेष आहेत काही, तर ते पाहता येतात.
हा भिवगड किल्ला ढाक या गडापासून वेगळा केलेला आहे खंदकामार्फत. तर ते खाली उतरताना तिकडून हा वाड्यांचा भाग पाहता येतो. पाण्याच्या टाकीपासून या मागच्या सरळ डोंगराच्या सोंडेने गडाकडे जाता येतं. उन्हाळा असल्यामुळे बऱ्याचशा वाटा या गडावर मिळत्या जुळत्या येणाऱ्या दिसतात, त्याच्यामुळे चुकत नाही कुठे. म्हणून मी मुद्दाम येतानाच जसा मार्ग आहे गडाचा टाकीपासून तसाच इकडं आलेलो आहे. कर्जत डोंगर रांगेमध्ये येणाऱ्या या गडांमध्ये दुर्गभटक्यांची नेहमी ये जा असते, त्याच्यामुळे इथं गडावर सतत ये जा असल्यामुळे वाट चांगली आहे मळलेली, त्यामुळे चुकत कुठंच नाही. आणि गडही खूप लहान आहे, त्याच्यामुळे चढायलाही कमी वेळ लागतो. वाट चढून बरंचसं पुढं आल्यानंतर समोर पायऱ्यांचा मार्ग दिसतो आपल्याला, ज्या वरपर्यंत घडीतून जात आहेत किल्ल्याकडं. पायऱ्यांच्या मार्गावरच पाण्याचं टाकं लागते, यामध्ये पाणी आहे, थोडं खराबही आहे. आणि इथूनच पायऱ्या आहेत खोदीव. पाण्याच्या टाक्यापासून वरती आल्यानंतर उजव्या बाजूलाच गुहा आहेत वरती, पण चढायला तिथं
चढणार चढणार मावळा, एक मावळा चढणार आहे. तिथून दाखव त्यांना आपले व्ह्युअर्सना दाखव मावळा, मावळा चढणार.
चालेल. जा जा जा, राहुल जातोय तिथे. आतमध्ये जाऊ नको, आतमध्ये वटवाघळ आहेत, जाशील तर येशील घेऊन. आहेत का काय? आहे ना.
अयो, तू तू करायला लागल्या.
खोदीव पायऱ्यांचा उद्ध्वस्त मार्ग इथून सुरू होतो टाक्यांपासूनच, तो वरपर्यंत आहे बराचसा.
टाके.
हे भुयारी टाके, पिण्यायोग्य पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे इथं आणि अधिकचं पाणी वाहून जाण्याची सोय पण आहे. आणि इकडून वरती जायचंय. इकडं ओटी भरलेली दिसते ग्रामस्थांनी बहुतेक. उन्हाळ्यात आल्यानंतर सुद्धा इथं टाकीतलं पाणी खूप छान गार पाणी आहे, प्यायला भेटतं. पाणी घेऊ शकता, अगदी वर आहे, त्यामुळे काही काढण्याचे त्रास नाही तिथं. आणि इथूनच बालेकिल्लाही सुरू होतो, जवळच वरती आलेलो आहे आपण, पूर्णच वर आहोत. टाकीच्या शेजारचीच वाट ही पूर्ण आता वरती गेलेली. उजव्या बाजूला सुद्धा काही पाण्याचं टाक आहे, त्याचं त्याची पाटी लावलेली आहे ही, आणि खालीच आहे पाण्याचं टाकं इथं. त्याला पायऱ्या सुद्धा आहेत जाण्यासाठी. सध्या पाणी आहे त्यामध्ये, खराब पाणी आहे. अगदी तटबंदीच्या धारेवरच बांधलेली आहे टाकी. चांगला जब्बर उन्हाळा आहे हा, आणि या उन्हाळ्यात चांगली वाट मळलेली आहे, अगदी पूर्ण साफ वाट आहे, लांब पर्यंत दिसते. गडाचा घेराही तसा खूप लहान आहे, सोंडाईच्या मानाने थोडासा मोठा भरेल हा. मूळ डोंगरपासून हा वेगळा करण्यात आलेला आहे. मानवनिर्मित खंदक सुद्धा आहे या गडाला, तो पलीकडे आहे, तो आपल्याला पलीकडच्या गावात उतरताना दिसतो. गडाच्या तटबंदीने कडेने मार्ग आहे, गडाच्या सोबतने सर्व अशी पायवाट आहे, वनवा वगैरे लागून गेलेला दिसतोय बहुतेक.
इथून एक पायवाट आहे, ती बहुतेक खाली गेलेली असावी त्या गावातून आलेली. आणि ही दुसरी बाजूवरची या खिंडीतून इकडून किल्ल्याच्या सर्वोच्च भागात आपण चाललोय आत्ता. हा किल्ल्याचा बालेकिल्ला आहे, सर्वोच्च भागातला भाग. इथं पाटी लावली आहे बालेकिल्ला, भगवा ध्वज पण आणि वाड्यांचे अवशेष इथं आपल्याला पाहायला भेटतात. दुर्ग संवर्धनाचं काम चालू आहे राजा शिवछत्रपती परिवार यामार्फत, त्यातूनच हे अवशेष आज पाहायला भेटत आहेत. वाड्यांचे अवशेष आहेत, भिवगडाची पाटी सुद्धा आहे. या पाण्याच्या टाक्यापासूनच समोर आलात की हा वाड्याचा जोत्याचा भाग पाहायला भेटतो. भरपूर मोठा भाग आहे हा, संपूर्ण घडीव दगड आहे. गडाचा बालेकिल्ला हा अत्यंत लहान आहे तसा, सध्या पूर्ण सपाट आहे इथं. तटबंदी मात्र याची जोत्याची पाहायला भेटते व्यवस्थित चारही बाजूंनी. मागे डोंगर रांग ढाकची आणि बेचक्यात तुटवलेला हा भिवगड भीमगड किल्ला. शेजारी हे गौर कामतगाव, त्या बाजूला खाली आपण तिकडून आलो आणि हे दुसरं गाव आहे, तिकडून चढून इथूनही उतरता येतं. खिंडी मार्ग आहे, मगाशी दाखवली ती खिंड.
मे महिना, एका दिवसात दोन किल्ले पाहिल्यामुळं सगळ्यांचीच दमछाक झालेली आहे. भिवगडावर पाण्याची सोय आहे, पण तरी पण पाणी जवळ ठेवा. प्रचंड उन्हाळा आहे, पाण्याची सोय करूनच गडावर आलं तर बरं पडेल. ही किल्ल्याची बॅक साईड आहे, ही डोंगर रांग सह्याद्रीची आणि हा ढाकचा भाग आहे जो इथून वेगळा होतो आपल्याला सह्याद्रीच्या रांगेपासून. आणि इथून वाट आहे जी खाली आणखी जाते आणि इकडं सुद्धा काही पाण्याची टाकी वगैरे आहेत ती पाहायला भेटतात. पाण्याचं टाकं आहे या बाजूला खालच्या, खोदीव पाण्याचं टाकं आणि त्यात पाणी आहे पण खराब आहे पाणी. आणि त्या खोदीव पाण्याच्या टाक्यांपासून आणि त्या खोदीव पाण्याच्या टाक्यापासून थोडं समोर आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचा शेवटचा भाग पाहायला भेटतो, ज्याला तटबंदी सुद्धा उत्तम प्रकारे बांधलेली दिसते पूर्वेची. ही चौफेर अशी, आणि ह्याच्या खाली सुद्धा पाण्याच्या टाक्या आहेत आणि हा खंदकाचा भाग आहे. इथून हा किल्ला अलग केलेला आपल्याला पाहायला भेटतो. भिवगड हा डोंगर रांगेला लागून एक तुटलेला भाग आहे, ज्याला एका खंदकातून वेगळा केलाय. तो खंदक आपल्याला ह्या भागातून पाहायला भेटतो. हा इकडं भिवगडाचा बाले किल्ला आहे आणि हा खालचा भाग जिथं खंदक आहे तिथं आता जवळ जाऊन पाहूया. त्या खंदकापासून ह्या मुख्य डोंगर रांगेपासून हा किल्ला अलग केलेला आहे. आणि या किल्ल्याचं जे वैशिष्ट्य आहे ते किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या डोंगरी किल्ल्याला असलेला मानवनिर्मित खंदक तो इथं पाहायला भेटतो. या किल्ल्याच्या बॅक साईडला आल्यानंतर हे मुख्य डोंगर रांगे, ह्या डोंगर रांगेला अलग केलेला हा गड आहे तो इथे. हा जो खालचा भाग दिसतोय हा खंदक आहे, मानवनिर्मित खंदक आहे. ह्या खंदकामुळे या किल्ल्याला आधारही भेटलेला आहे आणि वेगळा केलेला आहे ह्या मुख्य रांगेपासून. समोर वाटही दिसते ढाककडे जाणारी आणि इकडे दुसरं गाव आहे. गौर कामतमधून सुद्धा हा गड पूर्णपणे पाहून आपल्याला करता येतो, त्यामुळे तुम्ही करू शकता. दुसऱ्या गावातच उतरायची गरज आहे असं नाही आहे, कारण ती वाट सुद्धा गडावरच येते अर्ध्या खिंडीमध्ये. गाडी आणली असेल तर एका ठिकाणी लावून हा गड व्यवस्थित पाहता येतो. छोटासा गड आहे पण खूप छान आहे, पाहण्यासारखा आहे. अवशेषही आहेत गडावर. अत्यंत देखणा असा गड आहे. एका दिवसात कुठल्याही ऋतूमध्ये करता येण्यासारखा आहे, तर नक्की या. उन्हाळ्यामध्ये पाण्याची दमछाक वगैरे होईल, त्यामुळे पाण्याची सोय चांगली करा. गडावर पाणी आहे पिण्याचं, पण तरी जवळ ठेवा. आता गडाची फेरी झाली आहे पूर्ण, तेव्हा व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.